अडको new Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड शहरातील वाघाळा भागातील कनिष्ठ नगरी गृहनिर्माण सोसायटी या ठिकाणी आहोत. वृक्षारोपण करण्याचा म्हणजे या ठिकाणी झाडे लावण्याचा या ठिकाणी उपक्रम चालू केलेला आहे. हा उपक्रम महानगरपालिका नांदेड आयुक्त महेश कुमारजी डोईफोडे, त्यानंतर सिडको प्रशासक आयुक्त संभाजी काष्टेवाड, त्यानंतर वृक्षमित्र फाउंडेशन आणि वृक्षमित्र मोहनराव लालाराव घोगरे, तसेच बरेच जण या ठिकाणी जे आहेत ते या ठिकाणी डॉक्टर मापारे सर असतील, त्यानंतर आंबुलगेकर सर असतील, त्यानंतर सोनसळे सर, बेग सर, बरेच जे मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्यानिमित्त या ठिकाणी सर्वात जास्त या ठिकाणी जे झाडं लावण्याचा जे हाती घेतलेला आहे त्या ठिकाणी वृक्ष फाउंडेशन काम करत आहे. या ठिकाणी वृक्ष फाउंडेशनचे या ठिकाणी आभार मानावं तेवढं कमी आहे आणि त्यांना साथ या ठिकाणी गुरुद्वारा बोर्ड असेल, त्यानंतर महानगरपालिका असेल, चांगली साथ देत आहे. आणि या ठिकाणी खरोखर या ठिकाणी काही दिवसामध्ये नांदेड हरित नगरी होईल असं मला वाटते. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत सिडको झोनचे या ठिकाणी आयुक्त काष्टेवाड सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल आपण आजच्या कार्यक्रमावर?
नमस्कार, मी कास्टेवाड संभाजी माधवराव, क्षेत्रीय अधिकारी सिडको. या ठिकाणी कनिष्क नगरी या ठिकाणी झाडे लावण्याचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या ठिकाणचे सचिव, अध्यक्ष यांनी चांगल्या प्रकारचे महानगरपालिकेला ट्री गार्ड वगैरे देऊन सहकार्य केलेले आहे आणि त्यांना झाडे वगैरे या महानगरपालिकेकडून पुरवलेले आहेत. आणि माननीय आयुक्त यांनी आम्हाला या क्षेत्रीय कार्यालयासाठी 3000 वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट देण्यात आलेले होते. ते उद्दिष्ट पूर्तीसाठी आम्ही या ठिकाणी आज झाडे लावण्यात आलेली आहेत. आणि या नगरीतील नागरिकांचे म्हणावे तेवढे उपकार आहेत, कारण त्यांनी ट्री गार्ड देऊन महानगरपालिकेला व पर्यावरणाला विशेषतः यांनी सहकार्य केलेले आहेत. आणि त्यामुळे यानंतरही या नगरीला जे जे काही होईल सोयी सुविधा देता येईल आणि त्या पद्धतीने आम्ही काम करू.
आपण वाघाळा भागातील कनिष्ठ नगरी यामध्ये या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आताच वृक्षारोपण या ठिकाणी करण्यात आलं आहे. मित्र हो, आपण नेहमी दरवर्षी वृक्षारोपण करता, परंतु या ठिकाणी बरेच जण वृक्षारोपण असे करतात की या ठिकाणी फक्त फोटोशन करतात. फोटो काढल्या, झाडं लावले, पेपरला दिलं, बातमी दिली, झालं. पुढल्या वर्षी बघलं की त्या ठिकाणी झाडे वाळून जातात. परंतु या ठिकाणी कनिष्ठ नगरीमध्ये या ठिकाणी झाडे लावण्याच्या या ठिकाणी महानगरपालिका असेल, त्यानंतर वृक्षमित्र असेल, या बऱ्याच जणांनी प्रयत्न केला. या ठिकाणी झाडं देखील बरेच लावलेले आहेत. या ठिकाणी जे आज आपल्या ठिकाणी जे आपल्यासमोर महिला दिसत आहेत यांनी या ठिकाणी महानगरपालिकेला असं वचन दिलेलं आहे की या ठिकाणी जे झाडं लावलेले आहेत ते झाडं आम्ही वाढवणार आहोत. आणि या ठिकाणी त्या महिलांचं देखील या ठिकाणी आपण अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण महिलांशी देखील चर्चा करणार आहोत की या ठिकाणी कनिष्ठ नगरीच्या उपाध्यक्ष आपल्यासोबत आहेत.
त्यांच्याशी आपण चर्चा करत आहोत.
नमस्कार आणि माझं सर्वांना नमस्कार. आम्ही गृहनिर्माण कनिष्क नगरी संस्थेच्या वाघाळा अंतर्गत आहोत आणि आम्ही हा जो कार्यक्रम आहे तो महानगरपालिका आणि
वृक्षमित्र
वृक्षमित्र फाउंडेशन यांच्या सान्निध्यातून एकत्र येऊन हा साजरा करत आहोत. आणि खरंच झाडे लावा आणि झाडे जगवा ही जी योजना आहे ही शासनानं नाही, ह्या प्रत्येक व्यक्तीला समजायला पाहिजे. कारण एक झाड 6 व्यक्तीला जन्मल्यापासून मरेपर्यंत जगवण्याचं काम करतं. आणि हेच ऑक्सिजन जर तुम्ही हॉस्पिटलमध्ये घेतला तर 1,500 ते 2,000 मध्ये तुम्हाला पर डे विकत मिळतो. म्हणजे झाडाची व्हॅल्यू किती महत्वाची आहे. पण हे झाड जेव्हा आपण विकत ऑक्सिजन घेतो त्यावेळेस कळतं की आपल्याला झाडाचं महत्व किती आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या कनिष्क गृहनिर्माण संस्थेच्या ज्या महिला आहेत यांनी पुढाकार घेतला की झाडं लावणं सोपं असतं पण ते जगवणं खूप अवघड असतं. आणि सरांनी जसं सांगितलं आम्हाला, आंबुलगेकर सरांनी, की जसं आपण मुलाचं संगोपन करतो त्याच प्रकारे आमच्या इथल्या महिला झाडाचं संगोपन करतील. आणि पुढच्या वर्षी वाढदिवस म्हणून आम्ही हे जे 61 वृक्षारोपण केलेलं आहे त्या 61 झाडांना जगवण्याचा जो संकल्प घेतलेला आहे तो पूर्णपणे यशस्वी करतो. Thank you so much. बोलणार.
या ठिकाणी या धर्तीवर सर्वात मोठी कोणती ताकद असेल तर ती महिला आहे आणि महिला जे कोणतं कार्य हातात घेईल ते नक्कीच त्यांनी पूर्तीला काढतात. या ठिकाणी जे या ठिकाणी झाडं जगवण्याचे त्यांनी घेतले, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. झाडं लावणं सोपं आहे परंतु त्यांना जगवणं खूप अवघड आहे. आणि त्यांनी आणि हे ज्यांनी जसं लेकरं त्यांनी आपले संगोपन करतात त्याप्रमाणे जर खरोखर या ठिकाणी त्यांनी ग्वाही दिली आहे की लेकराप्रमाणे आम्ही या ठिकाणी झाडं जगवणार आहोत. आणि या ठिकाणी जी महिला करू शकते ते या ठिकाणी कोणी करू शकत नाही. या ठिकाणी महिला खरोखरच आपल्या लेकराप्रमाणे या ठिकाणी संगोपन करतील आणि या ठिकाणी नांदेड शहरामध्ये या ठिकाणी जे कनिष्क नगरी आहे ती खरोखर या ठिकाणी हरित नगरी म्हणून या ठिकाणी काही दिवसामध्ये ओळखल्या जाईल. या ठिकाणी आपल्यासोबत वृक्षमित्र प्रल्हाद गोरबाण सर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. सर, काय सांगणार आपण?
नांदेड महानगरपालिका, त्याचबरोबर वृक्षमित्र फाउंडेशन नांदेड, गुरुद्वारा लंगर साहेब आणि अन्य 25 संस्थांच्या सहाय्यानं यावर्षी नांदेडमध्ये जे तापमान वाढलं होतं त्या तापमानाला कमी करण्याचा प्रयत्न म्हणून नांदेडचे आयुक्त महेशजी डोईफोडे यांच्या पुढाकारातून एक संकल्पना पुढे आली आणि नांदेडमध्ये 25,000 वृक्ष लावण्याचा जो संकल्प झाला त्या संकल्पामध्ये हातभार लावण्यासाठी नांदेड हडको भागातील कनिष्क नगरी आणि ही हाऊसिंग सोसायटी या सोसायटीनं आज हा कार्यक्रम आयोजित केला. या ठिकाणी 61 झाडं ट्री गार्डसह लावण्याचा जो उपक्रम आहे तो आताच इथं पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे सर्व वृक्षमित्र कैलासजी अमिलकंटवार, शैलेंद्र क्षीरसागर, चेरकुलाजी गाजेवार, लक्ष्मीकांत या सर्वांचं सहकार्य आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेचे उपायुक्त श्री मिर्झा बेग सर, काष्टेवार साहेब यांनी या नगरीमध्ये वृक्षारोपण करण्यासाठी घेतलेले परिश्रम निश्चितपणे कामाला येणार आहेत. त्याचबरोबर या नगरीचे हाऊसिंग सोसायटीचे गायकवाड सर, छायाताई यांनी जो पुढाकार घेऊन वृक्षाचं संगोपन करण्याचं आश्वासन दिले ते निश्चितपणे हे पाळणार आहेत. त्याबद्दल या नगरीतील सर्व रहिवाशांचं वृक्षमित्र फाउंडेशनच्या वतीनं मी स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या फाउंडेशनचे अध्यक्ष वृक्षमित्र संतोषजी मुगटकर यांनी घेतलेले परिश्रम निश्चितपणे यशस्वी होणार आहेत असं मला वाटते.
या ठिकाणी वृक्ष फाउंडेशन असेल, महानगरपालिका असेल, यांनी तर या ठिकाणी सहकार्य करत आहेत, परंतु कनिष्क नगरीमध्ये जे या ठिकाणी आज आयोजन केलं आहे तसं जर प्रत्येकाने जर आयोजन केलं तर खरोखर या ठिकाणी काही दिवसामध्ये सर्वत्र हरित नांदेड होण्याला काहीच वेळ लागणार नाही. या ठिकाणी आपल्यासोबत या नगरीचे अध्यक्ष गायकवाड सर आहेत. सर, काय सांगणार आपण आजच्या?
आजचा हा जो वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आहे, महापालिका प्रशासन आणि आमच्या महापालिकेचे आयुक्त डोईफोडे सर यांनी जो यावर्षी हाती घेतलेला आहे तो कौतुकास्पद आहे आणि ह्यामुळं नांदेडला एक स्वच्छ नांदेड, सुंदर नांदेड, हरित नांदेड असं येत्या काही काळामध्ये रूप येईल याबद्दल काहीच शंका नाही. आणि आज जो कनिष्क नगरीमध्ये कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला वृक्षमित्र फाउंडेशनचे प्रमुख संतोष मुगटकर साहेब आणि या क्षेत्रातील वृक्षमित्र व तज्ज्ञ मंडळी उपस्थित राहून त्यांची आणि आम्ही या संस्थेचा काडी मात्र ओळख नाही, संबंध नाही, तरी त्यांनी आवर्जून इथं आलेत आणि आम्हाला सहकार्य केलं, इथं हजेरी लावली, मार्गदर्शन केलं, त्यांचे मी आभार मानतो. तसेच या कनिष्क नगरीमध्ये मधील रहिवासी यांनी हा जो कार्यक्रम पार पाडला, सहकार्य केलं, मेहनत घेतली, त्याबद्दल विशेष करून ज्या झाडाचं संगोपन करण्याची जबाबदारी कनिष्क नगरीतील महिला मंडळाने घेतली त्या महिला मंडळाचं विशेष करून मी कौतुक करतो. आणि मी प्रशासनाला आणि या वृक्षमित्रांना एवढीच ग्वाही देतो की हे जे झालेली लागवड आहे, जे वृक्ष लागवड केलेली आहे त्यांना निश्चितपणे त्यांचं संगोपन करून या शहरामध्ये या संस्थेचा बी खारीचा वाटा राहील पर्यावरणामध्ये, एवढी मी ग्वाही देऊन माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी जे या कनिष्क नगरीचे जे गायकवाड आहेत यांनी जे महानगरपालिकेला ग्वाही दिली आहे की या ठिकाणी झाडं लावतील आणि या ठिकाणी पूर्ण ते झाडं राखतील, हे आपण देखील करू शकता. मित्र हो, यावर्षी आपल्याला माहीत असेल उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी नांदेडचं नाव हे जगाच्या नकाशावर आलं होतं. जगाच्या नकाशावर नाव एवढ्यासाठी आलं होतं की नांदेड हे पूर्ण उष्णतामय झालं होतं आणि सर्वात जास्त तापमान हे नांदेडला होतं. तेव्हा या ठिकाणी जी वृक्षमित्र फाउंडेशन असेल, त्यानंतर महानगरपालिका असेल, बरेच दिवसापासून काम करत आहे. परंतु हे जर महानगरपालिका आणि वृक्षमित्र यांनीच काही याचा ठेका घेतला नाही, परंतु ही हवा जी आहे, ऑक्सिजन जे आहे हे सर्वांना पाहिजे. तेव्हा आपण देखील आपलं लग्न असेल, वाढदिवस असेल, छोटा मोठा कार्यक्रम असेल तर आपण जर देखील प्रत्येकाने जर झाड लावलं तर या ठिकाणी अनेक प्रकारचे वृक्ष लागून या ठिकाणी नांदेड हे हरित नगरी होण्याला काही वेळ लागणार नाही. त्यानंतर आत्ताच सरांनी सांगितलेलं आहे की भाषणामध्ये की ज्या ठिकाणी बी एखादा खुला जागा असेल किंवा ज्यांना वाटत असेल की आपल्या नगरीमध्ये झाडं लावायची आहेत त्यांनी महानगरपालिकेला किंवा वृक्षमित्रांना संपर्क साधावा. त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याला झाडं तर देतीलच, परंतु या ठिकाणी पाणी त्याला जे लागेल त्यासाठी टँकर सुद्धा पुरवणार आहेत. तेव्हा एक हात महानगरपालिका तर एक हात आपण देखील पुढे येऊया. या ठिकाणी हरित नांदेड करण्याला या ठिकाणी आपण सहकार्य करूया. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
अडको new Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.